मुलींचं डोकं दुखण्याऐवजी काय दुखलं पाहिजे?
मी सांगू काय तुला?
सांगा की.
बघा, रागाला जाशील.
सांगा की, मुलीला आवडते तुम्हाला म्हणून प्रश्न विचारला.
तसं नाही ग, तू रागाला जाऊ नको, चालतंय का? तसं नाही ग, तू रागाला जाऊ नको, चालतंय का?
सांगा लवकर, यात रागा जाण्याचं काय?
गुडघा ग.
ती कस काय?
कारण मुलींचा मेंदू कुठं असतोय?
गुडघ्यात.
मग बरोबर आहे की, दोन्ही एका जागेवर होतं, दुखणं एका जागेवर होतं की दोन्ही पण.
गुडघाच दुखला पाहिजे, बरोबर.
हा.
बरोबर.
मग माझा दिमाग आहे का नाही चांगला?
दिमाग तर असणारच, कारण तुम्हाला पोरींचा लय नाद आहे म्हणून म्हणलं.
तसं नाही ग अर्पिता, मला काय म्हणायचंय,
अहो लांब कशाला, ती हिरोईन आली होती का आपल्यात?
हा.
तुम्ही लय टाकला बघत होता, ती अशी ना अशी ना अशी नाचत होती तेव्हा लय छान बघत होता म्हणून म्हणलं हो.
तसं नाही अगं, ती मोठी कलाकार होती.
हा, जायचं का मग तिकडे?
आपल्याला घेत असते होय तशात. हे कुठला म्हणते नाही, निघ म्हणते ना आधी इथनं, तिथं आमची शूटिंग चालू आहे तुझं.
मी गेली असती पण उडी द्यायचा होता म्हणून गप बसली.
हा.
आता गेली असती पळत.
असं म्हणते वय. बर.